आपण आहोत ते लातूर येथील हनुमान चौकामध्ये. या ठिकाणी उद्या जी 22 तारखेला सगळ्यांची आतुरता होती, या संदर्भामध्ये 22 तारखेला कसं नियोजन असणार आहे संपूर्ण राम भक्ताकडून या लातूर शहरामध्ये? आपण दिवाळीला कसं एकदम हे झारे वगैरे लावत असतो, हे पताके लावत असतो, त्याच पद्धतीनं आता संपूर्ण लातूर शहर हे सजतंय जे श्रीरामांच्या दर्शनासाठी किंवा श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी. आपल्यासोबत वीर योद्धा संघटनेचे जे रांजणकर आहेत, आपण त्यांच्याकडनं उद्याची तयारी नेमकी कशी असणार आहे आणि त्यांचा आनंद नेमका कसा आहे विचारणार. काय सांगाल, आज आपण देशामध्ये आता संपूर्ण एक नवीन दिवाळी साजरी करतोय, कदाचित दिवाळीला तर कमी असेल, मात्र 22 तारखेची एवढी सजावट सुरू आहे, कसं नियोजन असणार आहे?
ही दिवाळी सर्वात मोठी दिवाळी आहे आणि अख्ख्या भारतामध्ये ही दिवाळी साजरी होत आहे. आम्ही लातूरमध्ये पूर्ण चौका चौकामध्ये पताके वगैरे लावून घेतलेले आहेत, बॅनरबाजी केलेली आहे. उद्या सकाळी 8 वाजता अभिषेक आहे, पुन्हा त्याच्यानंतर महायज्ञ आहे, पुन्हा स्तोत्र हनुमान चालिसाचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी 6:15 वाजता आरती आहे, महाआरती, दीपोत्सव आहे आणि आतिषबाजी मोठ्या प्रमाणात आम्ही केलेली आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम 6च्या नंतर ठेवलेला आहे. विरोधी संघटनेतर्फे आणि राजमुद्रा ग्रुपतर्फे आम्ही हा नियोजन हनुमान चौकामध्ये केलेला आहे आणि ही सर्व घडले तर ती कारसेवकामुळे घडलेलं आहे आणि त्यांना माझा सलाम आहे. मी तर त्यावेळेस नव्हतो तिथं, पण त्यांच्यामुळं आज ही दिवाळी बघायला मिळाली. 50 नाही 500 वर्षापासून 500 वर्षाचा संघर्ष उद्या आपल्या साक्षात बघायला मिळणार आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांना प्राणप्रतिष्ठानच्या श्रीराम प्राणप्रतिष्ठानच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत आणि उद्या हनुमान चौकात सर्वांनी यावं हीच आवाहन करतो आणि आपल्या प्रत्येक घरावर भगवा झेंडा लावावा आणि प्रत्येक घराच्या समोर दीपावलीसारखे दीप उत्सव करावे एवढीच विनंती करतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, एकंदरीत भूमिका आनंद मनामध्ये आहे, आपण एक नवीन दिवाळी साजरी करतोय श्री श्रीरामाच्या आता प्राणप्रतिष्ठा करून.
जय श्रीराम. सर्वांना राम प्रतिष्ठापनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा आनंद असा आहे, काही जण दिवाळी म्हणतात, काही जण गुढीपाडवा म्हणतात, तर सर्वांनी आपापल्या घरासमोर नव्या वर्षाची एक गुढी उभा करून राम प्रतिष्ठापनेमध्ये सहभागी व्हावं, ह्याच्या पेक्षा मोठा आनंद कोणालाच नाही आहे.
यापेक्षा मोठा आनंद कुठलाच नाही आहे. आपण पाहिलं असेल की दिवाळीमध्ये आपण ते दिवे लावत असतो आणि ते कंदील दिवा असतो आपला, सॉरी ते आगाशी दिवा म्हणतात आपण आपल्याकडे, ते दिवे लावतात. आता पण दिवे लावला आहे, प्रत्येकाच्या घराच्या ठिकाणी चालू आहे आणि प्रत्येकाच्या घरावरती श्रीरामांचा झेंडा आणि पताका देखील लावण्यात आला आहे. काय सांगाल एकंदरीत?
जय श्रीराम.
दिवाळी तर दरवर्षीच येते, पण ही दिवाळी जी आहे 500 वर्षाच्या संघर्षानं मिळालेली दिवाळी आहे. राम जन्मभूमी अयोध्या ही होती. ह्या अयोध्येमध्ये श्रीरामाचं मंदिर नव्हतं, पण ज्यावेळेस कारसेवा झाली, या कारसेवेमधून रामाची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. त्या मूर्तीचा म्हणजे रामाचे 500 वर्षाचा संघर्ष आज आमचं अहोभाग्य आहे की कारसेवकांनी जे काम केलं त्या कामाचं आज सार्थक झालं आहे. आणि आमची पिढी खूप खूप भाग्यवान आम्ही समजतो की आम्हाला रामाचं मंदिर स्थापन होताना आम्हाला बघायला मिळतं आहे. यासाठी आम्ही या आणि ह्या आज आम्ही सांगतो, ज्या प्रकारे आमच्या जुन्या पिढीनं कारसेवा करून रामाचं मंदिर स्थापनेसाठी जी बीजं पेरलेली आहेत ती आज आमच्या युवकावर ही जबाबदारी आहे की त्या राम मंदिराची रक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे. आणि आम्ही वीर योद्धा संघटना ही जबाबदारी प्रत्येक मंदिराची घेतोय की आम्ही हे राम मंदिर तिथलं राम मंदिरापासून ते आमच्या गावातलं हनुमान मंदिरापर्यंतची जबाबदारी आम्ही घेतोय. आणि या जबाबदारीनं आम्ही वीर योद्धा संघटनेने शपथ घेतली आहे की प्रत्येक मंदिर ही आमची जबाबदारी आहे, ते स्वच्छ करणं असेल, त्याचं रक्षण करणं असेल, ही जबाबदारी वीर योद्धा सक्षमपणे पार पडेल. आणि आम्हाला श्रीरामांचा आशीर्वाद आहे. जय श्रीराम.